नमस्ते सर्वांना, कसे आहेत? मस्त, बरे आहे. मी पण खूप छान आहे. व्हिडिओ काढायचं कारण यासाठी आहे, उद्या माझा लग्नाचा वाढदिवस आहे, पण अजूनपर्यंत पण ह्यांनी मला अजून विश नाही केलं आहे. म्हणजे विश नाही म्हणजे एकदासुद्धा बोलले नाही की आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे करून. ठीक आहे, कुठल्या कामामध्ये ते विसरले असेल, पण मी पण त्यांना आठवण करून नाही देणार की आज आमचा लग्नाचा वाढदिवस आहे असं. मी काहीच नाही त्यांना बोलणार की उद्या आमचा लग्नाचा वाढदिवस आहे करून. मी बोलणारच नाही त्यांना. माझा आवाज येतो आहे का नाही, मी त्यासाठी पंखा पण बंद केला की माझा आवाज आला पाहिजे, तरी पंखा बंद केलेला आहे. ॲक्च्युली हरवर्षी त्यांना आठवतं, पण ह्या वर्षी काय माहिती त्यांना आठवलंच नाही की बड्डे आहे करून, लग्नाचा वाढदिवस आहे आपला. ओके, मी पण काहीच बोलणार नाही त्यांना की लग्नाचा वाढदिवस आहे करून आमचा. मी पण उद्या बघते त्यांना. उद्या मी संध्याकाळपर्यंत काहीच नाही बोलणार, सकाळी पण नाही बोलणार, संध्याकाळी पण नाही बोलणार. बघू यांना आठवण येते. मला तर आठवण आहे की उद्या लग्नाचा वाढदिवस आहे. उद्या आमचा 22वा वाढदिवस आहे. 21 कंप्लीट होणार उद्या आणि 22 चालू होणार. काल माझा मुलगा खूप ओरडत होता की मम्मी काय व्हिडिओ व्हिडिओ टाकते, असले व्हिडिओ टाकते, कळत नाही, कोणी पण काही पण कमेंट बिमेंट टाकेल. तुम्हाला काय वाटतं, मी काही व्हिडिओ काही घाण काढते का? व्हिडिओ चांगले नाही आहे का माझे? तर ॲक्च्युली चांगले नसेल तर मला नक्की सांगा की चांगले नाही आहे व्हिडिओ. मी तर लई मोठी स्टार तर नाही आहे, पण मी आता आता सुरुवात केलेली आहे व्हिडिओ बनवायला. असंच बसून बसून दिवसभर असंच कंटाळा येतं, म्हणून टाईमपाससाठी मी व्हिडिओ बनवते, असे काही नाही आहे. मला बोलतो काय एवढे व्हिडिओ बनवते, हे करते, तुला कळत नाही का, कोणी काय कमेंट करणार, तुला काय पैसा भेटतो का? तर पैशाची ॲक्च्युली गोष्ट नाही आहे पैसा भेटणार. मी त्याला बोलली पैशाची बात नाही आहे म्हटलं, उद्या जर आपण मेलो जगलो एक आपली आठवण राहते, म्हणून मी व्हिडिओ बनवते म्हटलं आणि व्हिडिओ टाकते म्हटलं. काय आलं, मी थोडी घाण व्हिडिओ टाकते. तुम्हाला वाटतं का मी काय व्हिडिओ घाण टाकते का? असं वाटत असेल का तुम्हाला? असं वाटतं की मी व्हिडिओमध्ये काही चुकी करत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी काहीतरी चुकी करते करून. नक्की मला कारण की कसं माहिती आहे का, मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवते, पण मी कधी त्या टायमाला कसं मी प्रायव्हेटच ठेवली होती, मग नंतर ओपन केलेलं मी. प्रायव्हेट कधी प्रायव्हेट ठेवायची, कधी ओपन पब्लिक करायची, कधी प्रायव्हेट. तर हे पोरं माझी अशी काय ना काय बोलतात, मग मी कशाला व्हिडिओ अशी ओपनमध्ये नाही तो प्रायव्हेट ID ठेवू. तर मला तर असं वाटतं की लाईफमध्ये जगायला काय, आणि कुठं आम्ही नागडे उघडे व्हिडिओ काढतो, काही नागडे उघडे व्हिडिओ नाही टाकत, आम्ही चांगलेच टाकतो ना व्हिडिओ. आणि जर लोकांना जर आवडत नसेल तर मला ते पण सांगा की तुमचे व्हिडिओ बरोबर. मधून व्हिडिओ मी बंद केला होता, कारण की चायवाला आला होता ना, चाय प्यायसाठी या, चाय प्यायला सर्वांनी. तर काय माहिती, मला एवढं जमत तर नाही आहे, पण तरी पण सांगा माझं काय चुकते काय नाही चुकत, मला ते नक्की सांगा. कारण की तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हाच मला कळेल की माझी चुकी काय आहे करून. मला मुलगी पण बोलत होती, मम्मी काय व्हिडिओ बनवते, लय ओव्हर शायनिंग करते. मी ना अरे व्हिडिओ असेच बनवतात, ओव्हर शायनिंग काय आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला वाटतं का मी लय ओव्हर शायनिंग करते? आता किती जण व्हिडिओ असे बनवतात, तर मी त्याच्यामध्ये काय ओव्हर शायनिंग केलं, काय ओव्हर शायनिंग नाही केलं आहे. म्हणजे मी असं नाही बोलत की माझं बघा तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ मला तर नाही माहिती. जेव्हा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल तर मला असं वाटेल की खरंच माझे व्हिडिओ चांगले असतात, आणि चांगले नसेल तरी पण सांगा, काही नाही असं सांगितलं तरी चालेल. माझे व्हिडिओ जर चांगले नसेल तरी पण सांगा, काही नाही, मला राग नाही येणार. कारण की मी पण म्हटलं की थोडं लाईफमध्ये मारायचं तर सर्वांनाच आहे, पण म्हटलं जगामध्ये असं थोडंफार असं काहीतरी की लाईफमध्ये काय असं म्हणजे बोलतात ना की आलो हे जगामध्ये तर काहीतरी करू म्हणा. आपण सामान्य माणसं, सर्वजण सामान्य माणसं असेच ये जगामध्ये येणार आणि काहीतरी करून छोटे मोठे कामं करून नंतर सगळ्यांनाच मरायचंच आहे. पण मला असं काय वाटतं की थोडंफार असं व्हिडिओ बनवण्याने काय होतं, काही प्रॉब्लेम आहे का? असं तर नाही ना आपण काही घाण व्हिडिओ बनवतो, काही असे उघडे बिघडे तर खूप व्हिडिओ बनवत नाही. तर मला जरा माझी मुलं रात्री मला बोलत होते तर थोडं मला वाईट वाटलं, पण मी त्यांचं नाही ऐकत, जाऊ दे, त्यांचं नाही ऐकत. मला तुमच्याकडनं ऐकायचं आहे की खरंच माझे व्हिडिओ चांगले नसतात का? सांगा मला नक्की, की तुम्ही मला नक्की सांगा की माझे व्हिडिओ चांगले नाही आहे करून, तर मी नक्कीच <laughs> बंद तर नाही करणार. थोडंसं म्हणजे पण थोडंसं मला थोडंफार मला कळवलं तर तुम्ही खूप बरं होईल की व्हिडिओ चांगले नाही आहे करून माझे. तर असं असते तर मला जरा बरं वाटलं की जरा माझ्या पण सपोर्टने कोणतरी असं म्हणजे आहे बोलणारं की मला बोला की व्हिडिओ चांगले नाही करून, नाहीतर माझ्यामध्ये काय बदल करू, काय म्हणजे काही बदल करू ते पण सांगा मला की काय बदल करू मी, मला नक्की सांगा. काय म्हणजे म्हणजे काही चुकत आहे काही बोलताना बिलताना काय मला हा जमत नाही, मला असं म्हणजे काही बोलताना जमत नाही, पण थोडंफार तरी पण मला सांगा तुम्ही काय आहे काय नाही. हं? आणि उद्या आमच्या बड्डेचा थोडाफार व्हिडिओ काढणार आहे मी, जास्त नाही, पण आधी बघू.